निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सध्या राज्यात संघर्ष निर्माण झाला आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली ही सुरू आहे. तसेच त्यांनी सरकारला 29 ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटमही दिला आहे. तर दुसऱ्या बाजूने ओबीसी आरक्षणाचे नेते लक्ष्मण हाके लढत आहेत. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्यावे अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. त्याला विरोध करत हाके मैदानात उतरले आहेत. आज हाकेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट शरद पवारांवर पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत आरोप केले आहेत. पवारांनी पडद्यामागून जरांगेंना पाठिंबा दिल्याचे सांगितले आहे. हाके म्हणाले, शरद पवार म्हणतायत की सर्वपक्षीय बैठक बोलवा. आतापर्यंत 8 महिने झाले, ओबीसी मराठा परिस्थिती खराब झाली आहे. मग तेव्हा ते गप्प का बसले? मुख्यमंत्री बैठकीला तुम्ही का गेला नाहीत? तरीही स्वागत आहे. आम्ही बैठकीला जाऊ. आम्ही आमची कायदेशीर भाषा तिकडं बोलू. पडद्यामागून पवार यांनीच जरांगेंना उद्युक्त केले. इतके दिवस गप्प का होते? ओबीसी प्रश्नांवर बोलावे असे हाके म्हणाले आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.